सकाळपासून संध्याकाळपर्यंत अंगामधलं स्वेटर निघत नाही आहे, कारण इतकी थंडी पडते आहे ना. तुमच्याकडे पडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. थंडी पडते म्हटलं चला वडापाव बनवायला घेऊयात. आणि रविवारसुद्धा होता, तर सगळे म्हणत होते मम्मी वडापाव बनव. मग मी पण सुधांशला दुकानावर पाठवलं, तोपर्यंत पीठ भिजत घालास म्हटलं. ते एक वाटी मी बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर, मीठ टाकून पाणी टाकून मिक्स करून ते भिजत ठेवलं. तोपर्यंत इकडे आपले बटाटेसुद्धा उकडले होते, ते साल काढून मॅश करून घेतले. त्याच्यानंतर मसाला तयार करून घेऊत म्हटलं. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि मिरची ठेचून घेतली छान. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे जिरे, मोहरी आणि मस्त आपण ठेचलेला मसाला. त्याच्यानंतर मी इथे गरम मसाला, धना पावडर आणि हळद पावडर टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतलं. छान परतल्यानंतर आता आपण मॅश करून घेतलेले ते बटाटा टाकून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून छान अशी भरपूर कोथिंबीर टाकायची आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे वडापावचे अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे. तुमच्या लहान मोठा साईज तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी भरपूर सारे बनवून घेतले. त्याच्यानंतर ह्या पिठामध्ये ना अगदी थोडासा खायचा सोडा टाकला आणि मिक्स करून घेतलं, आपल्याला जेव्हा बनवायचं ना तेव्हा. त्याच्यानंतर अशा प्रकारे बटाट्यामध्ये बुडवायचा, आतमध्ये कोटिंग करायचं पिठाचं आणि छान तेलामध्ये गरमागरम तळायला टाकायचा. पाहू शकताय भरपूर सारे एकाच वेळेस टाकलेले आहेत. तुमचे जेवढे मावतील ना तेवढे टाकून घ्या आणि दोन्ही साईडने छान असं कुरकुरीत हा वडा तळून घ्या. तर पाहू शकताय वडा तळल्यानंतर मी मस्त मिरच्यासुद्धा तळून घेते. मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. आता राहिलेलं पीठ जे आहे छान आपल्याला चटणी बनवता येईल. मी अशा प्रकारे टाकते, तर थोडंसं चमच्याने मोठं मोठं पडत होतं म्हणून हाताने अशा प्रकारे टाकलं आहे. छान असं ते पण तळून घेऊन बाहेर काढलेलं आहे. आता चटणी बनवण्यासाठी ते मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात लसूण टाकलेलं आहे. छान असं भजे टाकलेले आहेत तळलेले, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. असा आपला मसाला चटपटीत तयार झालेला आहे. त्याच्यानंतर पाहू शकता आपला वडापावसुद्धा रेडी आहे, चटणीसुद्धा रेडी आहे आणि पावसुद्धा माझ्या मुलांनी जाऊन आणलेले आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे चटणी लावून घ्यायची आणि पाव आतमध्ये ठेवायचा, वरून मिरची. पाहू शकता वडापाव तयार झालेला आहे. अगदी थोड्या वेळामध्ये मी वडापाव तयार केलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.